पूर्ण झाली नाही तर दोन ऑक्टोबरला मंत्रालयाचा कब्जा घेण्याचा.
म्हणून हे तात्पुरतं आंदोलन स्थगित केलं. आणि दुसरी गोष्ट,
माझं नाव कार्तिक रामराव चौधरी, मी शेलोडी येथील ग्रामस्थ असून छत्रपती शिवाजी महाराज उत्सव समितीचा अध्यक्ष असून यानंतर जर बच्चूभाऊ कडूच्या अन्नत्याग आंदोलनाला जर भाग पाडले तर सरकारने ध्यान ठेवावे. यानंतर कुठलाही उपोषण बच्चूभाऊ करणार नाही, अन्नत्याग आंदोलन
पूर्ण झाली नाही पूर्ण झाली नाही तर दोन ऑक्टोबरला मंत्रालयाचा कब्जा घेण्याचा.
म्हणून हे तात्पुरतं आंदोलन स्थगित केलं. आणि दुसरी गोष्ट,
माझं नाव कार्तिक रामराव चौधरी, मी शेलोडी येथील ग्रामस्थ असून छत्रपती शिवाजी महाराज उत्सव समितीचा अध्यक्ष असून यानंतर जर बच्चूभाऊ कडूच्या अन्नत्याग आंदोलनाला जर भाग पाडले तर सरकारने ध्यान ठेवावे. यानंतर कुठलाही उपोषण बच्चूभाऊ करणार नाही, अन्नत्याग आंदोलन करणार नाही, याची सरकारने दखल घ्यावी. जय प्रहार, जय बच्चूभाऊ कडू.
आज सात दिवसानंतर माननीय उदय सामंत आल्यानंतर बच्चूभाऊंनी आज उपोषण आपलं मागे घेतलेलं आहे. ते मागे घेतलं नाही तर ते पुढे जर ह्या सर्व मागण्या, साधारणतः सतरा मागण्या होत्या, सतरापैकी जवळपास पंधरा मागण्या त्यांनी या तात्काळ या मंगळवारच्या मीटिंगमध्ये पूर्ण करण्याचं मानस दाखवलेलं आहे. साधारणतः कर्जमाफीची जी मागणी आहे आणि एम आर जीची मागणी आहे यामध्ये थोडासा वेळ लागू शकतो. बच्चूभाऊंनी त्यांना दोन तारखेपर्यंत अल्टिमेटम दिलेला आहे. जर कर्जमाफीची मागणी जर दोन ऑक्टोबरपर्यंत पूर्ण झाली नाही तर दोन ऑक्टोबरला मंत्रालयाचा कब्जा घेण्याचा कब्जा आम्ही दोन ऑक्टोबरला घेऊ असं बच्चूभाऊंनी या ठिकाणी आंदोलनस्थळी घोषित केलेलं आहे.
शेतकरी, दिव्यांग, ग्रामपंचायत कर्मचारी, कामगार, मेंढपाळ व इतर वर्गांसाठी आज जे प्रहार आणि शेतकरी शेतमजुरांचे आंदोलन होते ते सध्या तात्पुरते स्थगित करण्यात आलेले आहे. काही मुद्द्यांवर प्रामुख्यानं निर्णय लागण्याच्या पायरीवर आहे आणि काही मुद्द्यांसाठी समिती निर्माण केलेली आहे. विषय इतके मोठे आहे महाराष्ट्राच्या लेवलवरचे, त्यामुळे सरकारला वेळ देणं गरजेचं होतं, म्हणून हे तात्पुरतं आंदोलन स्थगित केलं. आणि दुसरी गोष्ट अशी का माननीय bacchu kadu तसेच त्यांच्यासोबत बसलेले सत्तर लोक त्यांची देखील प्रकृती थोडी ढासळली होती. हे लाख मेला तरी चालेल पण लाखाचा पोशिंदा जगला पाहिजे या भूमिकेवर ही सर्व कार्यकर्ता आणि शेतकरी मंडळी होती. सर्वांचा निर्णय घेऊन आणि सरकारने पुढाकाराने टाकलेलं एक पाऊल, त्या पावलाला सकारात्मक प्रतिसाद देऊन प्रहारने हे आंदोलन दोन ऑक्टोबर पर्यंत स्थगित केलेलं आहे. जर दोन ऑक्टोबर पर्यंत समितीचा अहवाल आणि उर्वरित मागण्यांवर निर्णय झाला नाही तर दोन ऑक्टोबर पर्यंत दोन ऑक्टोबरला गांधी जयंतीच्या दिवशी भगतसिंगगिरी करणार अशा प्रकारचं आंदोलन जाहीर झालेलं आहे. सन्माननीय आमदार माजी आमदार bacchu kadu यांनी जाहीर केलेलं आहे. या संघर्षामध्ये प्रहार पक्षाचा नाही तर सर्व पक्षीय आंदोलन होतं आणि याच्या पुढे शेतकरी, शेतमजूर, शेत कामगार, ग्रामपंचायत कर्मचारी या सर्वांना विनंती करतो की या आंदोलनामध्ये आपण सहभागी व्हावं. पक्ष म्हणून नाही तर एक या महाराष्ट्राचा पाईक म्हणून आपण या आंदोलनामध्ये सहभागी व्हावं एवढ्या प्रकारचे आवाहन करतो.
ही मागणी जर दोन ऑक्टोबर पर्यंत पूर्ण झाली नाही तर दोन ऑक्टोबरला मंत्रालयाचा कब्जा घेण्याचा.
म्हणून हे तात्पुरतं आंदोलन स्थगित केलं. आणि दुसरी गोष्ट,
माझं नाव कार्तिक रामराव चौधरी, मी शेलोडी येथील ग्रामस्थ असून छत्रपती शिवाजी महाराज उत्सव समितीचा अध्यक्ष असून यानंतर जर बच्चूभाऊ कडूच्या अन्नत्याग आंदोलनाला जर भाग पाडले तर सरकारने ध्यान ठेवावे. यानंतर कुठलाही उपोषण बच्चूभाऊ करणार नाही, अन्नत्याग आंदोलन करणार नाही, याची सरकारने दखल घ्यावी. जय प्रहार, जय बच्चूभाऊ कडू.
आज सात दिवसानंतर माननीय उदय सामंत आल्यानंतर बच्चूभाऊंनी आज उपोषण आपलं मागे घेतलेलं आहे. ते मागे घेतलं नाही तर ते पुढे जर ह्या सर्व मागण्या, साधारणतः सतरा मागण्या होत्या, सतरापैकी जवळपास पंधरा मागण्या त्यांनी या तात्काळ या मंगळवारच्या मीटिंगमध्ये पूर्ण करण्याचं मानस दाखवलेलं आहे. साधारणतः कर्जमाफीची जी मागणी आहे आणि एम आर जीची मागणी आहे यामध्ये थोडासा वेळ लागू शकतो. बच्चूभाऊंनी त्यांना दोन तारखेपर्यंत अल्टिमेटम दिलेला आहे. जर कर्जमाफीची मागणी जर दोन ऑक्टोबर पर्यंत पूर्ण झाली नाही तर दोन ऑक्टोबरला मंत्रालयाचा कब्जा घेण्याचा कब्जा आम्ही दोन ऑक्टोबरला घेऊ असं बच्चूभाऊंनी या ठिकाणी आंदोलनस्थळी घोषित केलेलं आहे.
शेतकरी, दिव्यांग, ग्रामपंचायत कर्मचारी, कामगार, मेंढपाळ व इतर वर्गांसाठी आज जे प्रहार आणि शेतकरी शेतमजुरांचे आंदोलन होते ते सध्या तात्पुरते स्थगित करण्यात आलेले आहे. काही मुद्द्यांवर प्रामुख्यानं निर्णय लागण्याच्या पायरीवर आहे आणि काही मुद्द्यांसाठी समिती निर्माण केलेली आहे. विषय इतके मोठे आहे महाराष्ट्राच्या लेवलवरचे, त्यामुळे सरकारला वेळ देणं गरजेचं होतं, म्हणून हे तात्पुरतं आंदोलन स्थगित केलं. आणि दुसरी गोष्ट अशी का माननीय bacchu kadu तसेच त्यांच्यासोबत बसलेले सत्तर लोक त्यांची देखील प्रकृती थोडी ढासळली होती. हे लाख मेला तरी चालेल पण लाखाचा पोशिंदा जगला पाहिजे या भूमिकेवर ही सर्व कार्यकर्ता आणि शेतकरी मंडळी होती. सर्वांचा निर्णय घेऊन आणि सरकारने पुढाकाराने टाकलेले एक पाऊल, त्या पावलाला सकारात्मक प्रतिसाद देऊन प्रहारने हे आंदोलन दोन ऑक्टोबर पर्यंत स्थगित केलेलं आहे. जर दोन ऑक्टोबर पर्यंत समितीचा अहवाल आणि उर्वरित मागण्यांवर निर्णय झाला नाही तर दोन ऑक्टोबर पर्यंत दोन ऑक्टोबरला गांधी जयंतीच्या दिवशी भगतसिंगगिरी करणार अशा प्रकारचं आंदोलन जाहीर झालेलं आहे. सन्माननीय आमदार माजी आमदार bacchu kadu यांनी हे जाहीर केलेलं आहे. या संघर्षामध्ये प्रहार पक्षाचा नाही तर सर्व पक्षीय आंदोलन होतं आणि याच्या पुढे शेतकरी, शेतमजूर, शेत कामगार, ग्रामपंचायत कर्मचारी या सर्वांना विनंती करतो की या आंदोलनामध्ये आपण सहभागी व्हावं. पक्ष म्हणून नाही तर एक या महाराष्ट्राचा पाईक म्हणून आपण या आंदोलनामध्ये सहभागी व्हावं एवढ्या प्रकारचे आवाहन करतो.
ची मागची मागणी जर दोन ऑक्टोबर पर्यंत पूर्ण झाली नाही तर दोन ऑक्टोबरला मंत्रालयाचा कब्जा घेण्याचा.
म्हणून हे तात्पुरतं आंदोलन स्थगित केलं. आणि दुसरी गोष्ट,
माझं नाव कार्तिक रामराव चौधरी, मी शेलोडी येथील ग्रामस्थ असून छत्रपती शिवाजी महाराज उत्सव समितीचा अध्यक्ष असून यानंतर जर बच्चूभाऊ कडूच्या अन्नत्याग आंदोलनाला जर भाग पाडले तर सरकारने ध्यान ठेवावे. यानंतर कुठलाही उपोषण बच्चूभाऊ करणार नाही, अन्नत्याग आंदोलन करणार नाही, याची सरकारने दखल घ्यावी. जय प्रहार, जय बच्चूभाऊ कडू.
आज सात दिवसानंतर माननीय उदय सामंत आल्यानंतर बच्चूभाऊंनी आज उपोषण आपलं मागे घेतलेलं आहे. ते मागे घेतलं नाही तर ते पुढे जर ह्या सर्व मागण्या, साधारणतः सतरा मागण्या होत्या, सतरापैकी जवळपास पंधरा मागण्या त्यांनी या तात्काळ या मंगळवारच्या मीटिंगमध्ये पूर्ण करण्याचं मानस दाखवलेलं आहे. साधारणतः कर्जमाफीची जी मागणी आहे आणि एम आर जीची मागणी आहे यामध्ये थोडासा वेळ लागू शकतो. बच्चूभाऊंनी त्यांना दोन तारखेपर्यंत अल्टिमेटम दिलेला आहे. जर कर्जमाफीची मागणी जर दोन ऑक्टोबर पर्यंत पूर्ण झाली नाही तर दोन ऑक्टोबरला मंत्रालयाचा कब्जा घेण्याचा कब्जा आम्ही दोन ऑक्टोबरला घेऊ असं बच्चूभाऊंनी या ठिकाणी आंदोलनस्थळी घोषित केलेलं आहे.
शेतकरी, दिव्यांग, ग्रामपंचायत कर्मचारी, कामगार, मेंढपाळ व इतर वर्गांसाठी आज जे प्रहार आणि शेतकरी शेतमजुरांचे आंदोलन होते ते सध्या तात्पुरते स्थगित करण्यात आलेले आहे. काही मुद्द्यांवर प्रामुख्यानं निर्णय लागण्याच्या पायरीवर आहे आणि काही मुद्द्यांसाठी समिती निर्माण केलेली आहे. विषय इतके मोठे आहे महाराष्ट्राच्या लेवलवरचे, त्यामुळे सरकारला वेळ देणं गरजेचं होतं, म्हणून हे तात्पुरतं आंदोलन स्थगित केलं. आणि दुसरी गोष्ट अशी का माननीय bacchu kadu तसेच त्यांच्यासोबत बसलेले सत्तर लोक त्यांची देखील प्रकृती थोडी ढासळली होती. हे लाख मेला तरी चालेल पण लाखाचा पोशिंदा जगला पाहिजे या भूमिकेवर ही सर्व कार्यकर्ता आणि शेतकरी मंडळी होती. सर्वांचा निर्णय घेऊन आणि सरकारने पुढाकाराने टाकलेले एक पाऊल, त्या पावलाला सकारात्मक प्रतिसाद देऊन प्रहारने हे आंदोलन दोन ऑक्टोबर पर्यंत स्थगित केलेलं आहे. जर दोन ऑक्टोबर पर्यंत समितीचा अहवाल आणि उर्वरित मागण्यांवर निर्णय झाला नाही तर दोन ऑक्टोबर पर्यंत दोन ऑक्टोबरला गांधी जयंतीच्या दिवशी भगतसिंगगिरी करणार अशा प्रकारचं आंदोलन जाहीर झालेलं आहे. सन्माननीय आमदार माजी आमदार bacchu kadu यांनी जाहीर केलेलं आहे. या संघर्षामध्ये प्रहार पक्षाचा नाही तर सर्व पक्षीय आंदोलन होतं आणि याच्या पुढे शेतकरी, शेतमजूर, शेत कामगार, ग्रामपंचायत कर्मचारी या सर्वांना विनंती करतो की या आंदोलनामध्ये आपण सहभागी व्हावं. पक्ष म्हणून नाही तर एक या महाराष्ट्राचा पाईक म्हणून आपण या आंदोलनामध्ये सहभागी व्हावं एवढ्या प्रकारचे आवाहन करतो.
जर दोन ऑक्टोबर पर्यंत पूर्ण झाली नाही तर दोन ऑक्टोबरला मंत्रालयाचा कब्जा घेण्याचा.
म्हणून हे तात्पुरतं आंदोलन स्थगित केलं. आणि दुसरी गोष्ट,
माझं नाव कार्तिक रामराव चौधरी, मी शेलोडी येथील ग्रामस्थ असून छत्रपती शिवाजी महाराज उत्सव समितीचा अध्यक्ष असून यानंतर जर बच्चूभाऊ कडूच्या अन्नत्याग आंदोलनाला जर भाग पाडले तर सरकारने ध्यान ठेवावे, यानंतर कुठलाही उपोषण बच्चूभाऊ करणार नाही, अन्नत्याग आंदोलन करणार नाही, याची सरकारने दखल घ्यावी. जय प्रहार, जय बच्चूभाऊ कडू.
आज सात दिवसानंतर माननीय उदय सामंत आल्यानंतर बच्चूभाऊंनी आज उपोषण आपलं मागे घेतलेलं आहे. ते मागे घेतलं नाही तर ते पुढे जर ह्या सर्व मागण्या, साधारणतः सतरा मागण्या होत्या, सतरापैकी जवळपास पंधरा मागण्या त्यांनी या तात्काळ या मंगळवारच्या मीटिंगमध्ये पूर्ण करण्याचं मानस दाखवलेलं आहे. साधारणतः कर्जमाफीची जी मागणी आहे आणि एम आर जीची मागणी आहे यामध्ये थोडासा वेळ लागू शकतो. बच्चूभाऊंनी त्यांना दोन तारखेपर्यंत अल्टिमेटम दिलेला आहे. जर कर्जमाफीची मागणी जर दोन ऑक्टोबर पर्यंत पूर्ण झाली नाही तर दोन ऑक्टोबरला मंत्रालयाचा कब्जा घेण्याचा कब्जा आम्ही दोन ऑक्टोबरला घेऊ असं बच्चूभाऊंनी या ठिकाणी आंदोलनस्थळी घोषित केलेलं आहे.
शेतकरी, दिव्यांग, ग्रामपंचायत कर्मचारी, कामगार, मेंढपाळ व इतर वर्गांसाठी आज जे प्रहार आणि शेतकरी शेतमजुरांचे आंदोलन होते ते सध्या तात्पुरते स्थगित करण्यात आलेले आहे. काही मुद्द्यांवर प्रामुख्यानं निर्णय लागण्याच्या पायरीवर आहे आणि काही मुद्द्यांसाठी समिती निर्माण केलेली आहे. विषय इतके मोठे आहे महाराष्ट्राच्या लेवलवरचे, त्यामुळे सरकारला वेळ देणं गरजेचं होतं, म्हणून हे तात्पुरतं आंदोलन स्थगित केलं. आणि दुसरी गोष्ट अशी का माननीय bacchu kadu तसेच त्यांच्यासोबत बसलेले सत्तर लोक त्यांची देखील प्रकृती थोडी ढासळली होती. हे लाख मेला तरी चालेल पण लाखाचा पोशिंदा जगला पाहिजे या भूमिकेवर ही सर्व कार्यकर्ता आणि शेतकरी मंडळी होती. सर्वांचा निर्णय घेऊन आणि सरकारने पुढाकाराने टाकलेले एक पाऊल, त्या पावलाला सकारात्मक प्रतिसाद देऊन प्रहारने हे आंदोलन दोन ऑक्टोबर पर्यंत स्थगित केलेलं आहे. जर दोन ऑक्टोबर पर्यंत समितीचा अहवाल आणि उर्वरित मागण्यांवर निर्णय झाला नाही तर दोन ऑक्टोबर पर्यंत दोन ऑक्टोबरला गांधी जयंतीच्या दिवशी भगतसिंगगिरी करणार अशा प्रकारचं आंदोलन जाहीर झालेलं आहे. सन्माननीय आमदार माजी आमदार bacchu kadu यांनी जाहीर केलेलं आहे. या संघर्षामध्ये प्रहार पक्षाचा नाही तर सर्व पक्षीय आंदोलन होतं आणि याच्या पुढे शेतकरी, शेतमजूर, शेत कामगार, ग्रामपंचायत कर्मचारी या सर्वांना विनंती करतो की या आंदोलनामध्ये आपण सहभागी व्हावं. पक्ष म्हणून नाही तर एक या महाराष्ट्राचा पाईक म्हणून आपण या आंदोलनामध्ये सहभागी व्हावं एवढ्या प्रकारचे आवाहन करतो.
ची मागणी जर दोन ऑक्टोबर पर्यंत पूर्ण झाली नाही तर दोन ऑक्टोबरला मंत्रालयाचा कब्जा घेण्याचा.
म्हणून हे तात्पुरतं आंदोलन स्थगित केलं. आणि दुसरी गोष्ट,
माझं नाव कार्तिक रामराव चौधरी, मी शेलोडी येथील ग्रामस्थ असून छत्रपती शिवाजी महाराज उत्सव समितीचा अध्यक्ष असून यानंतर जर बच्चूभाऊ कडूच्या अन्नत्याग आंदोलनाला जर भाग पाडले तर सरकारने ध्यान ठेवावे. यानंतर कुठलाही उपोषण बच्चूभाऊ करणार नाही, अन्नत्याग आंदोलन करणार नाही, याची सरकारने दखल घ्यावी. जय प्रहार, जय बच्चूभाऊ कडू.
आज सात दिवसानंतर माननीय उदय सामंत आल्यानंतर बच्चूभाऊंनी आज उपोषण आपलं मागे घेतलेलं आहे. ते मागे घेतलं नाही तर ते पुढे जर ह्या सर्व मागण्या, साधारणतः सतरा मागण्या होत्या, सतरापैकी जवळपास पंधरा मागण्या त्यांनी या तात्काळ या मंगळवारच्या मीटिंगमध्ये पूर्ण करण्याचं मानस दाखवलेलं आहे. साधारणतः कर्जमाफीची जी मागणी आहे आणि एम आर जीची मागणी आहे यामध्ये थोडासा वेळ लागू शकतो. बच्चूभाऊंनी त्यांना दोन तारखेपर्यंत अल्टिमेटम दिलेला आहे. जर कर्जमाफीची मागणी जर दोन ऑक्टोबर पर्यंत पूर्ण झाली नाही तर दोन ऑक्टोबरला मंत्रालयाचा कब्जा घेण्याचा कब्जा आम्ही दोन ऑक्टोबरला घेऊ असं बच्चूभाऊंनी या ठिकाणी आंदोलनस्थळी घोषित केलेलं आहे.
शेतकरी, दिव्यांग, ग्रामपंचायत कर्मचारी, कामगार, मेंढपाळ व इतर वर्गांसाठी आज जे प्रहार आणि शेतकरी शेतमजुरांचे आंदोलन होते ते सध्या तात्पुरते स्थगित करण्यात आलेले आहे. काही मुद्द्यांवर प्रामुख्यानं निर्णय लागण्याच्या पायरीवर आहे आणि काही मुद्द्यांसाठी समिती निर्माण केलेली आहे. विषय इतके मोठे आहे महाराष्ट्राच्या लेवलवरचे, त्यामुळे सरकारला वेळ देणं गरजेचं होतं, म्हणून हे तात्पुरतं आंदोलन स्थगित केलं. आणि दुसरी गोष्ट अशी का माननीय bacchu kadu तसेच त्यांच्यासोबत बसलेले सत्तर लोक त्यांची देखील प्रकृती थोडी ढासळली होती. हे लाख मेला तरी चालेल पण लाखाचा पोशिंदा जगला पाहिजे या भूमिकेवर ही सर्व कार्यकर्ता आणि शेतकरी मंडळी होती. सर्वांचा निर्णय घेऊन आणि सरकारने पुढाकाराने टाकलेले एक पाऊल, त्या पावलाला सकारात्मक प्रतिसाद देऊन प्रहारने हे आंदोलन दोन ऑक्टोबर पर्यंत स्थगित केलेलं आहे. जर दोन ऑक्टोबर पर्यंत समितीचा अहवाल आणि उर्वरित मागण्यांवर निर्णय झाला नाही तर दोन ऑक्टोबर पर्यंत दोन ऑक्टोबरला गांधी जयंतीच्या दिवशी भगतसिंगगिरी करणार अशा प्रकारचं आंदोलन जाहीर झालेलं आहे. सन्माननीय आमदार माजी आमदार bacchu kadu यांनी जाहीर केलेलं आहे. या संघर्षामध्ये प्रहार पक्षाचा नाही तर सर्व पक्षीय आंदोलन होतं आणि याच्या पुढे शेतकरी, शेतमजूर, शेत कामगार, ग्रामपंचायत कर्मचारी या सर्वांना विनंती करतो की या आंदोलनामध्ये आपण सहभागी व्हावं. पक्ष म्हणून नाही तर एक या महाराष्ट्राचा पाईक म्हणून आपण या आंदोलनामध्ये सहभागी व्हावं एवढ्या प्रकारचे आवाहन करतो.
ही मागणी जर दोन ऑक्टोबर पर्यंत पूर्ण झाली नाही तर दोन ऑक्टोबरला मंत्रालयाचा कब्जा घेण्याचा.
म्हणून हे तात्पुरतं आंदोलन स्थगित केलं. आणि दुसरी गोष्ट,
माझं नाव कार्तिक रामराव चौधरी, मी शेलोडी येथील ग्रामस्थ असून छत्रपती शिवाजी महाराज उत्सव समितीचा अध्यक्ष असून यानंतर जर बच्चूभाऊ कडूच्या अन्नत्याग आंदोलनाला जर भाग पाडले तर सरकारने ध्यान ठेवावे. यानंतर कुठलाही उपोषण बच्चूभाऊ करणार नाही, अन्नत्याग आंदोलन करणार नाही, याची सरकारने दखल घ्यावी. जय प्रहार, जय बच्चूभाऊ कडू.
आज सात दिवसानंतर माननीय उदय सामंत आल्यानंतर बच्चूभाऊंनी आज उपोषण आपलं मागे घेतलेलं आहे. ते मागे घेतलं नाही तर ते पुढे जर ह्या सर्व मागण्या, साधारणतः सतरा मागण्या होत्या, सतरापैकी जवळपास पंधरा मागण्या त्यांनी या तात्काळ या मंगळवारच्या मीटिंगमध्ये पूर्ण करण्याचं मानस दाखवलेलं आहे. साधारणतः कर्जमाफीची जी मागणी आहे आणि एम आर जीची मागणी आहे यामध्ये थोडासा वेळ लागू शकतो. बच्चूभाऊंनी त्यांना दोन तारखेपर्यंत अल्टिमेटम दिलेला आहे. जर कर्जमाफीची मागणी जर दोन ऑक्टोबर पर्यंत पूर्ण झाली नाही तर दोन ऑक्टोबरला मंत्रालयाचा कब्जा घेण्याचा कब्जा आम्ही दोन ऑक्टोबरला घेऊ असं बच्चूभाऊंनी या ठिकाणी आंदोलनस्थळी घोषित केलेलं आहे.
शेतकरी, दिव्यांग, ग्रामपंचायत कर्मचारी, कामगार, मेंढपाळ व इतर वर्गांसाठी आज जे प्रहार आणि शेतकरी शेतमजुरांचे आंदोलन होते ते सध्या तात्पुरते स्थगित करण्यात आलेले आहे. काही मुद्द्यांवर प्रामुख्यानं निर्णय लागण्याच्या पायरीवर आहे आणि काही मुद्द्यांसाठी समिती निर्माण केलेली आहे. विषय इतके मोठे आहे महाराष्ट्राच्या लेवलवरचे, त्यामुळे सरकारला वेळ देणं गरजेचं होतं, म्हणून हे तात्पुरतं आंदोलन स्थगित केलं. आणि दुसरी गोष्ट अशी का माननीय bacchu kadu तसेच त्यांच्यासोबत बसलेले सत्तर लोक त्यांची देखील प्रकृती थोडी ढासळली होती. हे लाख मेला तरी चालेल पण लाखाचा पोशिंदा जगला पाहिजे या भूमिकेवर ही सर्व कार्यकर्ता आणि शेतकरी मंडळी होती. सर्वांचा निर्णय घेऊन आणि सरकारने पुढाकाराने टाकलेले एक पाऊल, त्या पावलाला सकारात्मक प्रतिसाद देऊन प्रहारने हे आंदोलन दोन ऑक्टोबर पर्यंत स्थगित केलेलं आहे. जर दोन ऑक्टोबर पर्यंत समितीचा अहवाल आणि उर्वरित मागण्यांवर निर्णय झाला नाही तर दोन ऑक्टोबर पर्यंत दोन ऑक्टोबरला गांधी जयंतीच्या दिवशी भगतसिंगगिरी करणार अशा प्रकारचं आंदोलन जाहीर झालेलं आहे. सन्माननीय आमदार माजी आमदार bacchu kadu यांनी जाहीर केलेलं आहे. या संघर्षामध्ये प्रहार पक्षाचा नाही तर सर्व पक्षीय आंदोलन होतं आणि याच्या पुढे शेतकरी, शेतमजूर, शेत कामगार, ग्रामपंचायत कर्मचारी या सर्वांना विनंती करतो की या आंदोलनामध्ये आपण सहभागी व्हावं. पक्ष म्हणून नाही तर एक या महाराष्ट्राचा पाईक म्हणून आपण या आंदोलनामध्ये सहभागी व्हावं एवढ्या प्रकारचे आवाहन करतो.
ची मागची मागणी जर दोन ऑक्टोबर पर्यंत पूर्ण झाली नाही तर दोन ऑक्टोबरला मंत्रालयाचा कब्जा घेण्याचा.
म्हणून हे तात्पुरतं आंदोलन स्थगित केलं. आणि दुसरी गोष्ट,
माझं नाव कार्तिक रामराव चौधरी, मी शेलोडी येथील ग्रामस्थ असून छत्रपती शिवाजी महाराज उत्सव समितीचा अध्यक्ष असून यानंतर जर बच्चूभाऊ कडूच्या अन्नत्याग आंदोलनाला जर भाग पाडले तर सरकारने ध्यान ठेवावे. यानंतर कुठलाही उपोषण बच्चूभाऊ करणार नाही, अन्नत्याग आंदोलन करणार नाही, याची सरकारने दखल घ्यावी. जय प्रहार, जय बच्चूभाऊ कडू.
आज सात दिवसानंतर माननीय उदय सामंत आल्यानंतर बच्चूभाऊंनी आज उपोषण आपलं मागे घेतलेलं आहे. ते मागे घेतलं नाही तर ते पुढे जर ह्या सर्व मागण्या, साधारणतः सतरा मागण्या होत्या, सतरापैकी जवळपास पंधरा मागण्या त्यांनी या तात्काळ या मंगळवारच्या मीटिंगमध्ये पूर्ण करण्याचं मानस दाखवलेलं आहे. साधारणतः कर्जमाफीची जी मागणी आहे आणि एम आर जीची मागणी आहे यामध्ये थोडासा वेळ लागू शकतो. बच्चूभाऊंनी त्यांना दोन तारखेपर्यंत अल्टिमेटम दिलेला आहे. जर कर्जमाफीची मागणी जर दोन ऑक्टोबर पर्यंत पूर्ण झाली नाही तर दोन ऑक्टोबरला मंत्रालयाचा कब्जा घेण्याचा कब्जा आम्ही दोन ऑक्टोबरला घेऊ असं बच्चूभाऊंनी या ठिकाणी आंदोलनस्थळी घोषित केलेलं आहे.
शेतकरी, दिव्यांग, ग्रामपंचायत कर्मचारी, कामगार, मेंढपाळ व इतर वर्गांसाठी आज जे प्रहार आणि शेतकरी शेतमजुरांचे आंदोलन होते ते सध्या तात्पुरते स्थगित करण्यात आलेले आहे. काही मुद्द्यांवर प्रामुख्यानं निर्णय लागण्याच्या पायरीवर आहे आणि काही मुद्द्यांसाठी समिती निर्माण केलेली आहे. विषय इतके मोठे आहे महाराष्ट्राच्या लेवलवरचे, त्यामुळे सरकारला वेळ देणं गरजेचं होतं, म्हणून हे तात्पुरतं आंदोलन स्थगित केलं. आणि दुसरी गोष्ट अशी का माननीय bacchu kadu तसेच त्यांच्यासोबत बसलेले सत्तर लोक त्यांची देखील प्रकृती थोडी ढासळली होती. हे लाख मेला तरी चालेल पण लाखाचा पोशिंदा जगला पाहिजे या भूमिकेवर ही सर्व कार्यकर्ता आणि शेतकरी मंडळी होती. सर्वांचा निर्णय घेऊन आणि सरकारने पुढाकाराने टाकलेले एक पाऊल त्या पावलाला सकारात्मक प्रतिसाद देऊन प्रहारने हे आंदोलन दोन ऑक्टोबर पर्यंत स्थगित केलेलं आहे. जर दोन ऑक्टोबर पर्यंत समितीचा अहवाल आणि उर्वरित मागण्यांवर निर्णय झाला नाही तर दोन ऑक्टोबर पर्यंत दोन ऑक्टोबरला गांधी जयंतीच्या दिवशी भगतसिंगगिरी करणार अशा प्रकारचं आंदोलन जाहीर झालेलं आहे. सन्माननीय आमदार माजी आमदार bacchu kadu यांनी जाहीर केलेलं आहे. या संघर्षामध्ये प्रहार पक्षाचा नाही तर सर्व पक्षीय आंदोलन होतं आणि याच्या पुढे शेतकरी, शेतमजूर, शेत कामगार.